आज बनवणार आहोत आपण भेंडीची भाजी. जरा वेगळ्या पद्धतीने भेंडी कापून घेतलेत, असं धुवून व पुसून ही भेंडी कापलेली आहे. तिर असे तिरपे तिरपी भेंडी कापून घेतलेली आहे. टोमॅटो, बटाटा, कांदा, धना पावडर, जिरा पावडर, हिंग, तिखट, मेथी आणि जिरं, हळद आणि मीठ. सर्वप्रथम आपण तेलामध्ये भेंडी परतून घेऊया. ह्या भाजीला थोडं जास्ती तेल लागतं, भाजी खूप छान होते. घेऊया. आणि आपण आता दुसऱ्या साईडला तेलामध्ये बटाटे पण अशाच प्रकारे जरा हे तांबूस कलर येईपर्यंत जरा ब्राऊन होतील असे परतून घेऊया. मी आता इथे दुसरी कढई घेऊन त्यात तेल टाकलंय आणि हे आता बटाटे त्याच्यात मी परतून घेईन. असे गोल्डन ब्राऊन होतील तिथ तिथपर्यंत त्या ते परतून घ्यायचे. बटाटे आता गोल्डन कलर येत चाललाय बटाट्यांना. आता बटाटे तयार होत चालले आणि भेंडी भेंडी पण आता थोडी तयार आहे, जरा मऊ होत चालले मऊ होत चालले जरा चांगल्यापैकी मऊ झाले की आपण ती काढून घेऊया. बटाट्यांना चांगला आता गोल्डन कलर आलेला आहे, आपण ते आता काढून घेऊया. भेंडी अजून थोडी मऊ व्हायची बाकी आहे. भेंडी परतत राहायची, जरा मऊ झाली की मग ती पण काढायची. तर आपण फोडणी तेल तापट तापलेलं आहे, आता आपण फोडणी घालून घेऊया. फोडणीला जिरं टाकायचं थोडं, हिंग, मेथीचे दाणे, कांदा, कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू आपण. भेंडी पण मऊ झालेली आहे, आपण आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा थोडा लाल झालेला आहे, आपण आता त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
टोमॅटो टोमॅटोचे थोडे जाड तुकडे करून, एकदम बारीक नाही कापायचे, मध्यम करून घ्यायचे. आता त्याला पण चांगलं परतून घेऊया मऊ होईपर्यंत. मग त्याच्यात बाकीचे सगळे मसाले टाकून घ्यायचे. टोमॅटो मऊ झाले, आपण त्यात आता हळद, मिरची पावडर, धणा पावडर, धणा पावडर जरा जास्ती टाकायची, दोन चमचे तरी टाकायचे, आणि जिरा पावडर. आता ह्याच्यामध्ये बटाटे टाकून हे सगळा मसाला परतून घेऊया बटाट्यांबरोबर बटाटे टाकून. आता त्याच्यामध्ये भेंडी टाकूया. चांगल्या प्रकारे परतून घेऊ. ती आता थोडंसं वाफ येईपर्यंत शिजू द्या. आपले भेंडी आपण जी तळून बटाटे घेतलेत त्यामुळे ते पण शिजलेले आहेत आणि भेंडी आपण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ते पण मऊ झालेले आहेत. त्यामुळे आता थोडा वेळच आपल्याला पाच मिनिटात ही भाजी तयार होईल. तर भाजी आपली तयार तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडीची भाजी आता तयार झालेली आहे, चटपटीत आणि चमचमीत अशी ही भेंडीची भाजी एकदा करून बघा.